भगवान श्रीकृष्णाचं सासर, रुक्मिणी मातेचं माहेरघर हे कौंडण्यपूर. वशिष्ठ ऋषींनी इथे साधना केलेली आहे. रामाच्या आजीचं गाव हे कौंडण्यपूर आहे. पंचसतीचं स्थान हे कौंडण्यपूर आहे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सुद्धा इथे साधना केलेली आहे. त्याचबरोबर मोठ्या संतांनी इथे साधना केलेली आहे. ही वर्धा माता जी आपली आहे, हिला वशिष्ठ गंगा म्हणून जुनं नाव आहे आणि हे ऐतिहासिक रामायण महाभारतातलं स्थान आहे. पण आतापर्यंत बऱ्याचदा हे दुर्लक्षित राहिलं होतं.
थोडंसं मागं,
याच्याकडे कोणाचं ज्या प्रमाणात लक्ष पाहिजे होतं त्या प्रमाणात कौंडण्यपूरकडे लक्ष दिलं गेलं नाही आणि सातत्यानं अंबा रुक्मिणी महोत्सवाच्या रूपाने आम्ही कौंडण्यपूर जनतेच्या नजरेत आणत आहोत आणि भक्तांचा ओघ कौंडण्यपूरकडे वाढत आहे.
थोडं मागं.
हेच आमच्या अंबा रुक्मिणी महोत्सवाचं यश आहे. पण याच यशावर आम्ही राहत नाही. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने पूर्ण भारतभर नाही तर पूर्ण जगभर अंबा रुक्मिणी महोत्सव सोबत आमच्या रुक्मिणी मातेला जगभर पोहोचून भगवान श्रीकृष्णाचं सासर कौंडण्यपूर इथे त्यांच्या मनात येण्याची इच्छा व्हावी, रुक्मिणी मातेचं दर्शन त्यांनी घ्यावं आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन जीवनात सुख समृद्धीचे जीवन त्यांचे जावं, यासाठी हा संदेश पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून सर्व आमच्या पत्रकार बांधवांना आम्ही विनंती करतो. आणि प्रत्येक घरी घरी, प्रत्येकाच्या हृदयात, प्रत्येकाच्या गावात, प्रत्येकाच्या तालुक्यात, प्रत्येकाच्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात नव्हे तर भारतात आणि जगभरात पोहोचवण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, हीच आपल्याला विनंती करतो.
किती ते किती तारखेपर्यंत कार्यक्रम होणार आहे, रूपरेषा?
हा महोत्सव 14 तारखेला चालू होणार आहे. 15 तारखेला एक संगीत रजनीचे उपक्रम आहे आणि 16 तारखेला त्याचा सांगता आहे. 14 तारखेला बोटिंग स्पर्धा आहे. सप्त सिंधू नदीचं जल अर्पण नदीत केलं जाणार आहे, वर्धा मातेत अर्पण केलं जाणार आहे. 1 लक्ष दिव्याचा उपक्रमसुद्धा 14 तारखेलाच आहे 5 वाजता आणि 6 वाजता उद्घाटनाचं औचित्य साधलं जाणार आहे. 15 तारखेला विदर्भस्तरीय मॅरेथॉन आहे आणि ती सकाळी 6 वाजता राहणार आहे. 5 किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा आहे आणि सकाळी 8 वाजता महाराष्ट्र ग्रामदर्पण ग्रामपंचायत कौंडण्यपूर तिथल्या स्थानिक शाळा कॉलेजेसचे विद्यार्थी सर्व आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजींनी स्वच्छ भारत अभियानाची जी केलेली आहे त्या अभियानाचं रूप तिथे स्वच्छ भारत करून स्वच्छ कौंडण्यपूर करून ते सर्वांना दिसणार आहे. आणि 12 ते 4 शेतकऱ्यांची आवडती आणि आपल्या शेतकरी बांधवांची बैलगाडी याची बैलगाडी सजावट स्पर्धा आहे आणि त्याची मिरवणूक पूर्ण गावातून निघणार आहे आणि परिक्रमा पूर्ण कौंडण्यपूरला या बैलगाडीची परिक्रमा सुद्धा राहणार आहे. सायंकाळी 7 वाजता सुप्रसिद्ध गायक राहुल तायडे यांची संगीत संध्या राहणार आहे आणि 16 तारखेला दुपारी 11 वाजता जितेंद्रनाथ महाराज यांचा विश्वमांगल्य संस्कार सभा व शिवमहिमा पठण हा कार्यक्रम राहणार आहे. 12 ते 4 विदर्भस्तरीय पूर्ण महाराष्ट्रातही नाही, विदर्भात आता विदर्भाच्यावरून महाराष्ट्रात गेलेला आहे. बँड पथकं येऊन ते आपलं कला तिथे रुक्मिणी मातेपुढे प्रस्तुत करणार आहे. आणि सायंकाळी 7 वाजता लिटिल मास्टर धूम मचाले धूम म्युझिक वाजवायचा आणि सायंकाळी 8 वाजता वेगवेगळ्या उपक्रमात ज्यांना बक्षीस मिळणार आहे त्या बक्षीस समारंभाने या अंबा रुक्मिणी महोत्सवाची सांगता होणार आहे.